मित्रांनो, इथं आम्ही आज आलो आहोत या काकांना एक्झामिन करायला. या काकांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. काका, उभं राहता येतं का? उभं नाही राहता येत? काका उभं नाही राहता येत, उभं राहून दाखवा ना. सरळ करा, पाय सरळ करा. तुमचं नाव काय काका? इष्णू. इष्णू काय? तर काकांची परिस्थिती अत्यंत. हा, बसू का इथं? बसू? जाऊ नको, थांबू तुमच्याजवळ. का बरं? नाही ना, मी तुम्हाला घ्यायला आलोय, तुम्हाला जेवायला देतो ना. का बरं जेवण नाही करत? सूरज सर आणि मी इथं या काकांना बघायला आलेलो आहे.
काय त्रास होते? काय त्रास होत आहे गळ्याचा?
यांना काकांची
पाठ, गळा, पाय सगळे जाम. कोणत्या गावचे आहे? हा? हा हा
कोणाला काय माहिती.
बरं बरं दवाखान्यात न्यायचं का तुम्हाला? बरं करून खाली उद्या सलाईन बिलाईन लावू, बढिया बरं करून टाकू. हो, बरोबर. वारं कुठं आहे? नाही आहे.
तर मित्रांनो, काकांची हालत अतिशय खराब आहे. त्यांना जेवण पण जात नाही. लोक आणून टाकताय पण त्यांना जातच नाही जेवण, जेवूच नाही शकत. ते कुपोषित टाईप झाले, त्यांचे फक्त हाडं राहिलेले. तो सूरज सर, उद्या करूया एक प्रयत्न.
उद्या त्यांना डायरेक्ट सिव्हिललाच नेऊन टाकावं लागणार आहे.
तर
रिक्षात टाकायचं आणि सिव्हिलला सोडून यायचं. पहिले सलाईन, 2-3 दिवस ट्रीटमेंट आणि मग आपण काय करायचं पाहू.
उद्या एक प्रयत्न करू काकांना वाचवण्याचा. धन्यवाद. मित्रांनो, गुड मॉर्निंग. काल ह्या काकांची रात्री आम्ही डिस्कशन केलं होतं, पण 108 नंबर जे ॲम्ब्युलन्स आहे ती काय आम्हाला उपलब्ध झाली नाही. त्यांच्याशी फोनवर चर्चाच झाली नाही, त्यांनी फोन घेतलाच नाही. शेवटी आता आम्ही आमची गाडी जी आहे ती बोलवली आहे आणि दुसरा दिवस उजडला आहे आणि आता आम्ही या काकांना इथून resque करणार आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये यांना ॲडमिट करण्याची गरज आहे, तर पहिले त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट करतो आणि ते तिथं जरा ठणठणीत झाले का मग त्यांची सोय लावून देऊ कुठेतरी. मित्रांनो, काकांची परिस्थिती तुम्ही बघू शकता. काकांनी कित्येक दिवसापासून काही खाल्लं पिल्लेलं नाही आहे. आंघोळ तर प्रश्नच नाही, एका जागी बसून आहे. तर आपण आज काकांना इथून resque करणार आहे.
एवढा मोठा हायवे हा नॅशनल हायवे मुंबई ते आग्रा रोड, इथून शेकडो हजारो लाखो रोज गाड्या इथून प्रवास करता, पण कोणालाही वाटलं नाही की ह्या माणसाकडं माणूस म्हणून एक लक्ष द्यावं. फक्त लोक काय करणार, या पाण्याच्या बाटल्या किंवा काहीतरी खायला प्यायला देऊन जाणार, पण फक्त खाणं आणि पाणी पिणं ह्या मूलभूत सुविधा नाही एखाद्याच्या माणसाच्या जगण्याच्या. अजून भरपूर गोष्टी लागत असतात एखाद्याच्या आयुष्यात, तर त्या गोष्टी आपण देण्याचा प्रयत्न करू. आणि माझी मी रिक्वेस्ट आहे सगळ्या माणसांना, तुमच्यातलं माणुसकी पण जर जिवंत असेल तर थोडं आजूबाजूला लक्ष द्या, तुमच्या पलीकडं थोडं लक्ष द्या आणि थोडीशी मदत करा. काका म्हणताय तुम्ही जा इथून, आम्हाला त्रास देऊ नका, जा. आता आणि आता ह्या काकांना आम्ही resque करणार आहे. दरवाजा कोणता उघडतो? तर गाडी आली आहे मित्रांनो, आता काकांना आम्ही गाडी टाकून घेऊन जाणार. गाड्या बघा मागे, लवकर उतरा.
दवाखान्यात चांगलं झालं बाबा. अहो तुमचं चांगलं होईल ना.
नाही नाही, उतरा उतरा.
तुम्ही ऐका, चला बरे व्हाल. अहो तुम्हाला चांगलं करायचं माझा. तुम्ही लागो नाही तर काही लागो, तुम्ही बरे व्हाल एकदम मस्त. अहो तुम्ही चांगले व्हाल तर. नाही नाही, जीव नाही जाऊ द्यायचा आम्हाला, करू नाही द्यायचं तुम्हाला. आता तुमची ट्रीटमेंट करू चांगली. ऐका बाबा, चला चला, बसा बसा. अहो तुम्हाला ट्रीटमेंट करू ना आम्ही चांगलं. ऐका, आम्ही आहो ना तुमच्यासोबत, तुमच्यासोबत आहो, घाबरू नका. चला चला, बसा गाडीत बसा.
पुढचं काय? कुठे कुठे न्यायचं यांना?
बाहेर चला, काही होत नाही, ऐकत जा माझं.
हो,
तुम्हाला एकदम बरं करून आणू बाबा.
ते चिल्लर बिल्लर पाहून घ्या तिथे. काय सीटावर नाही, खाली बसवा. हो, पकडून बसाल का बाबा ते व्यवस्थित? मी काय म्हणतो सोमा भाऊ, खाली ठेवा.
शर्ट घ्या, तुमचं शर्ट आहे घ्या, पैसे आहे त्यांचे काय घेऊन घ्या.
पाण्याची बाटली घ्या. ते 5 रुपये.
एक हे कपडे सगळे चेक करून घ्या. नाही नाही, थांबा थांबा, त्यांचे पैसे काय असले तर पाहून घ्या.
हो, वंदे मातरम.
ते तेच सांगते ना, ते यांनी काढून घेतील असं वाटलं.
हे बघा इकडे पैसे बाहेर पुढे आणि पक्क धरून बसा. सर, ओ सर,
सूरज दादा,
बाबांकडे कप मध्ये सांभाळून ठेवलेले पैसे.
चांगले राहाल आता. हे बघा, बघू शकता तुम्ही.
आता परवाच्या बाईचं नाही का ते, त्या बाईने एवढे चिल्लर.
ते बिस्किट वगैरे.
हो चला बसा गाडीत चला.
सोमा दादा, बिस्किट वगैरे काही.
मी चाललो होतो उद्याच्या गाडीत.
ही जनसेवा चालू आहे आमची.
जनसेवा आमची नाही म्हणायचं, आमची म्हणायचं.
छोटी
त्यांना माहिती सगळं.
या
हो, आमचे मित्र आहे का आणि समाज आहे.
या जनसेवा म्हणजे हे बघा हे पैसे.
अजून काय आहे का
चल रे बाबा.
विषय? विषय
हे ते वाचले होते पहिले आहे काय
हा हा,
मी ते त्यांना म्हटलं एक वर्ष झाले की आता म्हणजे मागच्या जून.
किती दिवस झाले ते इथं पडलेले असे? पहिले चालायचे बोलायचे का?
मग बाय आम्ही ते बसायचे गप्पा मारी, माझ संगे बसायचे, खायचे प्यायचे.
हा, काय नाव माहिती का तुम्हाला त्यांचं?
त्यांचं काय नाही, ते बाबाच म्हणत बसले.
हा
त्यांना चहा पाणी नाश्ता असं सकाळी व्यवस्थित रोज.
त्यांचं नाव वगैरे काही
नाही, काहीच नाही. आम्ही सगळे आहे संपूर्ण दोस्ती आमची 5 वर्षापासून. ते वाजिले पाहिजे मी
असं सिव्हिलला नेण्याचं, दवाखान्यात नेण्याचा असा प्रयत्न नाही.
ते नाहीच म्हटलं, ते नाहीच म्हणत आहे, मी म्हणत चालला वेळे त्यांना चहा वगैरे पाणी नाश्ता सगळं.
नाही, आता तर आम्ही त्यांना हे केलेलं आहे, कारण की त्यांचं
चलो, तर आम्ही आता त्यांना दवाखान्यात घेऊन चाललोय. त्यांना नीटनेटके करू आणि नंतर त्यांची राहायची सोय करून देऊ. तुम्ही ओळखायचे त्यांना पहिले? त्यांचं नाव वगैरे माहिती आहे?
नाही, नाव वगैरे नाही माहिती काही, पण इथं राहायचे काय
हा, किती दिवसापासून होते इथं?
जवळजवळ एक वर्ष झालं.
ठीक.
ए भाऊ, फोन करू का?
मित्रांनो, इथं आपली गाडी आलेली आहे आणि मागे इमर्जन्सी, मागे इमर्जन्सी, मागे मागे चला, मागे चला. ते काकाला सांभाळा, ते पडतील. चला मागे चला, इमर्जन्सीला आलो. ए संदीप, फुल चिन्ह भिन्न आहे. काका गाडीत बसायला तयारच नव्हते.
105 वय आहे.
105 नाही, एवढं वय नाही.
अहो ते बोलले 100 आणि 5.
हा
हा 100 आणि 5 आणि दिसतंय शरीर दिसतंय त्यांचं.
त्यांचं विष्णु भगवान नाव आहे.
विष्णू, अच्छा विष्णू नाव आहे काकांचं.
विष्णू आणि बापाचं नाव भगवान.
तर काकांचे जे कोणी आप्तेष्ट असतील, असं नका करू बाबा हो, तुमच्यावर पण हीच वेळ येणार आहे. काकांना हात द्या, काकांना वाचवा. ते शेवटी त्यांचं आयुष्य जेवढं राहील तेवढं ते जगतीलच, पण त्यांच्या आयुष्य संपण्यापूर्वी तुम्ही त्यांना मारू नका, तुमच्यातली माणुसकी मारू नका. आलेलो इथं हे आपले सिव्हिल हॉस्पिटलमधले भाऊ आहे, यांनी लगेच आपल्याला रिस्पॉन्ड केला आणि स्ट्रेचर घेऊन आले. सहसा असं चित्र बघायला मिळत नाही, पण या भाऊंनी लगेच आपल्याला रिस्पॉन्ड केला आणि लगेच स्ट्रेचर घेऊन ते आपल्यासाठी आलेले. सूरज सर काय करताय? नाही भाऊ, पण ते उचलायचं कसं, टाकायचं कसं?
हां हां, लय हालत खराब आहे अरे. काय ट्रॅक्टर हाऊस हळू टाका बरं का त्याला, आपटू तो.
पकडा खांद्यात हात टाका, खांद्यात हात टाका, खांद्यात हात टाका,
हां,
हा, खांद्यात हात टाका.
भावे सरांची गाडी. हां,
हा झोपा आता, झोपा. हे पैसे ना त्यांचे कोणाकडे द्यावं लागेल?
आम्ही सगळे कार्यक्रम. बाबा का खाली डोकं टेकवा. हां टेकवा. हां चला चल भाऊ.
हे पैसे कोणाकडे तरी जबाबदारी द्या त्याचे, पुन्हा विचाराल. थांबा.
सुरत सर या. हां झोपून राहा, झोपून राहा, काही नाही, काहीच करू नका, बसून राहा काका, झोपून राहा. तर इथं मित्रांनो सिव्हिल हॉस्पिटलला आलेलो आहे. इथं काकांची ते कागदोपत्री जे पण आहे ते चालू आहे कार्यक्रम. इथं काका आहे, बोलो.
नमस्कार, मी संदीप बनसोडे. नमस्कार, मी संदीप बनसोडे आहे. काका, आज आम्हाला फॅक्टरी ट्रॅक्टर हाऊस तिथे काही 6 महिने वर्षभरापासून तिथे दुरावस्थेत होते. तर ते ऑब्झर्वेशन आमचं सोमादादा Soma Kurhade यांचं होतं. तर आम्ही त्यांना तिकडनं resque केलेलं आहे. आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांना त्यांच्या ॲडमिशनचं प्रोसेस चालू आहे.
आपल्याला इथं अजून 2 तास थांबायचं आहे प्रोसेस होऊस तर.
अच्छा.
मॅडम अजून जिवंत आहे. तर काका थोडेसे बोलायला लागले. काका म्हणता माझं नाव विष्णु भगवान आहे. काय नाव आहे? आणि काकांचं वय किती आहे? 105.
पाच होतं.
हां
नंतर ज्ञानेश्वर.
हां, तर काका म्हणता माझं वय आता 105 पेक्षा जास्त आहे. काका
काय रक्ती आमोल.
हां पाणी.
इंग्रज पाहिलेले असतील ना मग यांनी?
तुम्ही इंग्रजाला गोळी मारली होती का?
इंग्रज इंग्रज पाहिले त्यांनी?
इंग्रजाला गोळी मारली होती का? नाही.
पाहिले का? पाहिले का?
भगतसिंग पाहिले का? भगतसिंग,
ते गार आहे, ते गरम आहे.
यांनी पिक्चर पाहिला.
भगतसिंग पाहिले का तुम्ही? भगतसिंग, पंडित नेहरू पाहिले?
पंडित नेहरू बाबा,
वा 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 वा.
लाल बहादूर शास्त्री,
पंडित नेहरू बघितलं,
लाल बहादूर शास्त्री पण पाहिले.
इंदिरा.
वा. तर काका खरोखर स्वातंत्र्य सैनिक आहे आणि गिने चुने असे राहिले असतील ज्यांना ती पिढी माहिती आहे.
इंदिरा गांधी, लाल बहादूर शास्त्री, सबूत.
सबूत आहे, सबूत.
पंडित नेहरू का सबूत, लाल बहादुर शास्त्री का सबूत.
हाँ हाँ
जो अंग्रेज आके गए उनका जमाना इन्होंने देखा है और आज के जो ब्लैक अंग्रेज है के उनके जमाने के अंग्रेज वो रास्ते में है.
हाँ. और आज के जमाने, फूल के जमाने में वो रास्ते पे है. हाँ, एक साल से एक ही जगह पे, एक ही प्लाईवुड पे.
ते चांगले होते का आजचा दिवस चांगला? विचारा बरं त्यांना. इंग्रज चांगले होते का आपला भारत आता चांगला आहे?
त्यांना काय माहिती मोदी आहे.
मग कळतंय ना बाबांना. पंडित नेहरू कळतं तर बाबांना.
नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी माहिती आहे? चांगलं आहे का?
की काय करताय तुम्ही?
हा?
हे काय करताय?
बाबांची आम्ही मुलाखत घेतो, बाबांची.
नाही दादा, असं आलो आम्ही.
वाईट तुम्हाला वाईट.
एक मिनिट.
त्यांना मुलीचं आरायचं आहे.
हां.
सटनाला शाळा शिकायची.
तो तो म्हणे मी शाळा शिकलो नाही, मी चहा विकायचो.
आराईचा आहे सटाणा, आराईचा.
हां, त्यांना आरायला.
आराईला सर्व पाटील लोक आहे.
मग त्याच्यानंतर बंबई झाली, डोंबिवली, कांदिवली.
आराई.
आता बंबई नाकाला पाऊस आहे बाबाचं.
तर मित्रांनो, आता बाबांना ॲडमिट करतोय आपण. हे भाऊ आहेत जे आपल्याला मदत करतात याच्यात सगळे. आपण बघू शकतो मित्रांनो, खूपच अवघड परिस्थिती काकांची. हे चला ना, सरक बाळा. मित्रांनो, माणुसकीने राहा, तुमच्यातला माणूस मरू देऊ नका. तुम्ही बघत असाल काकांनी कमीत कमी 1-1.5 वर्षापासून स्वतःच्या अंगाला पाणी नाही लावलेलं आहे. आणि जर तुमचं शिक्षण, तुम्ही स्वतःला एवढे सुशिक्षित समजत असाल तर तुमच्या शिक्षणाचा शून्य फायदा आहे. जर अशी आपली लोकं रस्त्यावर खाण्यापिण्या वाचून दुर्लक्षित होण्यापासून जर मृत्युमुखी जात असतील, सडून सडून मरत असतील, तर तुमचा जगून फायदा नाही आहे. सूरज सर, काय सांगाल आज?
काळजी घ्या बाबाची.
<laughs>
हा बाबा आता थोड्या वेळाने बघा बाबांचं रूप चेंज होईल. 4-5 दिवसात आपला रिझल्टही भेटेल त्यांचा.
आपण उद्या येऊ बाबांना भेटायला परत.
बाबांना भेटायला येऊ ना, आज तर आपण येऊ बाबांना.
हां हां, ओके. तर मित्रांनो, विष्णू भगवानला आपल्या आपण इथं ॲडमिट केलेलं आहे आणि हे लवकरच धडधाकट होतील. आणि हे धडधाकट झाले एकदा की आपण यांना कोणत्या तरी आश्रमात त्यांची सोय करू. तर आशा करतो की हे बघा, बघू शकतो अक्षरशः खाणं पिणं काही माहितीच नसेल काकांना, त्यामुळं काकांची खूप तब्येत खराब आहे. सूरज सर शेवटपर्यंत सोबत आहे. आणि आता आपण आहोत सिव्हिल हॉस्पिटलच्या मेल वॉर्डमध्ये. जी सरकारी सिस्टीम असते मित्रांनो, हो तिने खूप त्रास होतो, खूप वेळ लागतो, खूप कंटाळा येतो. आज आम्ही बाबाला उचलल्यापासून दवाखान्यात येऊपर्यंत ॲडमिट करूच तर आपल्याला 3 तास लागले सर, 3 तास लागले. पण त्या आपल्या 3 तासामुळं एकाचं आयुष्य बदलणार आहे हा विश्वास आहे आणि ते आज झालेलं आहे. तर थोडासा वेळ द्या मित्रांनो, नक्की कोणाचं तरी आयुष्य बदलण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आज ह्या resque मध्ये आपल्याबरोबर योगेश सर होते, सोपान सर होते, सुनील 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 सुनील, नंतर संदीप होता आणि सूरज सर होते.
सुनील दंडगाव.
तर मला तुम्हाला थोडक्यात हे विचारायचं आहे की 1 वर्षापासून विष्णू भगवान रस्त्यावर होता, स्वतः आपण पण 1 वर्ष त्यांच्याकडे लक्ष दिलेलं नाही, आज अचानक आपण शायनिंग मारू राहिलो.
हो, ते आपल्या बघण्यात आले ते.
तर आपण माणूस की शून्य लोक झालेलो आहोत, आपण स्वतःला माणूस म्हणून घ्यावं का?
नाही म्हणून आणखी येता जाताना आपण किडे त्याच्यापेक्षाही खालच्या दर्जाचे म्हणावं लागेल आपल्याला, कारण की त्याच्यापेक्षाही खाल.
जनावर, किडे. मी स्वतःला डुक्कर समजतो, तुम्ही काय समजता?
यस बॉस.
मी डुक्कर आहे.
नाही, हे असं कार्य करण्याकरता एक आपली एक वाटचाल आणि त्याच्या
विषय असा आहे की इतक्या वर्षापासून आपण बघत होतो त्या माणसांना आणि आई
हा बघत होतो.
मला म्हणायचं तुम्हाला एवढंच आहे की आपण जरा सगळ्या गोष्टी मनावर घेऊ, इथून पुढे दिसल्या दिसल्या आपण पेशंटला resque करू, लगेच ॲक्शन करू.
लगेच ॲक्शन, लगेच ॲक्शन, लगेच ॲक्शन.
Yes, that's.